नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt ऑफिशियल वेबसाईटवरती आणि आपण स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी वापरकर्ता ID किंवा आधार क्रमांक वापरून आपण या ठिकाणी लॉग इन करू शकता. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत या पोर्टलवरनं विविध योजनांसाठी अर्ज सादर केले आहेत तर त्या योजनांची सोडत झालेली आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की या सोडतीच्या याद्या डाउनलोड कशा करायच्या. मित्रांनो, आपण इकडे डाव्या साईडला बघू शकता सूचना या ऑप्शनच्या खाली तुम्हाला तीन प्रकारच्या याद्या दिसतील. पहिली यादी आहे 17 october 2023ची, त्यानंतर 1 नोव्हेंबर 2023ची आणि 16 नोव्हेंबर 2023ची. तर मित्रांनो, या तिन्ही याद्या आपण डाउनलोड करू शकतो आणि त्यामध्ये आपलं नाव आहे किंवा नाही हे चेक करू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यावर क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिकली ही यादी डाउनलोड होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण तिन्ही याद्या ह्या डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी आपण वन बाय वन या ठिकाणी चेक करू शकतो. योजनांचे नावं असतील, गावाचं नाव असेल, तालुका असेल, जिल्हा असेल आणि शेतकऱ्याचं नाव सुद्धा असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे बघू शकता. यानंतर तुम्हाला जर अर्जाची सद्यस्थिती तपासायची असेल तर अर्जाची सद्यस्थिती या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. त्या ठिकाणाहून तुम्हाला एक अशा प्रकारचं पेज दिसेल. या ठिकाणी तुम्हाला अर्ज क्रमांक टाकायचा आहे, कॅप्चा कोड एंटर करायचा आहे आणि शोधा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे चेक करू शकता. यानंतर तुम्हाला जर डायरेक्टली लॉटरी यादी चेक करायची असेल तर लॉटरी यादी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला आर्थिक वर्ष निवडायचं आहे, योजनेचं नाव निवडायचं आहे आणि या ठिकाणी परत मुख्य घटक निवडायचा आहे, महिना निवडायचा आहे, जिल्हा आणि तालुका. त्यानंतर मित्रांनो, शोधा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण जिल्ह्यावाईज, तालुक्यावाईज आणि योजनावाईज या ठिकाणी लाभार्थ्यांची यादी चेक करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.